आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 व इंदिरानगर पोलीस स्टेशनच्या पोलीस अंमलदारांनी गोपनीय माहितीवरून तपास करीत चोरीची मोटरसायकल विक्री करणाऱ्या चोरट्यास जेरबंद करीत मोटरसायकल चोरीचा गुन्हा उघडकीस आणला. सदर कवटेकरवाडी, पांडवलेणी, Nashik येथे सायंकाळी 7 वाजेच्या सुमारात सापळा रचत नितीन एकनाथ पवार, वय 20, राहणार पांडवलेणी, Nashik यास बजाज पल्सर मोटरसायकल क्रमांक MH 15 EN 6476 सह ताब्यात घेत विचारपूस केली असता त्याने मोटरसायकल चोरल्याची कबुली दिली. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकुळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद गांगुर्डे, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, संजय सानप, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, परवीन वानखेडे, सुनील खैरनार, इंदिरानगर पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार गणेश आव्हाड, होमगार्ड सागर काळे आदींनी केली. जप्त मुद्देमाल व आरोपीस पुढील कारवाई कामे इंदिरानगर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, Nashik.